रस्ता अजिबात करायचा नाही, आम्हाला या रस्त्याची काहीही गरज नाही. आणि हे जर रस्ता केला तर आमचे लेकरं उद्ध्वस्त व्हायची वेळ आहे. इथं लेकराला आधीच नोकऱ्या नाहीत, शिक्षण शिकून लेकरं बेरोजगार झालेले आहेत आणि जे बेरोजगार आहेत ते शेतात जर असे काय करून खायलेत तेही तुम्ही रोड घेताय. आम्ही तुम्हाला विश्वासाने निवडून दिलं भाजपला की काही हिंदू हे असल्यामुळं आपल्याला काहीतरी करून देतील, पण हे तुम्ही आता शेवटी तुमचे दिवस भरत आलेत काय की त्याच्यामुळे तुम्ही हे असं सुरू केले. हां, एक ते चार दोन दोन तीन तीन एकर जमीन त्याही तुम्ही खाऊ घेता म्हणल्यानं काय करा? आणि या रोडचा आम्हाला काही फायदा नाही.
10,000 रुपये आमच्या उपयोगाचे नाही.
काय 1,500 रुपये देऊ नका तुम्ही, कानसोंड करून ठेवायला 1,500 रुपये बायाला देऊन.
एकीकडे शासन आपल्या लाडकी बहीण सांगायले, लाडकी बहीण म्हणाले आणि दुसरीकडे बहिणीला रोड म्हणाले.
काहीच फायदा नाही. लाडकी बहीण नाही, लाडकी बहिणीच्या घरा उद्ध्वस्त करून टाकले तुम्ही.
हो ना, हो ना.
शेतं घेऊन.
मावशी, मावशी.
नाव सांगून तुम्ही सुरुवातीला तुमचं नाव सांगा, नंतर बोला. हां.
सुमन सुरेश बाबू वगैरे. सुमन सुरेश.
शक्तिपीठ महामार्गाला आपण विरोध केला, काय भावना आहेत, काय सांगणार?
आम्हाला शक्तीपीठ येऊ द्यायचं, वावरा मोजणी येऊ द्यायची नाही. आम्हाला याचा काहीच उपयोग नाही. आम्ही कष्ट करून वावरं घेतलेले आहेत, आमचे वावरं चाललेत म्हणजे आमच्या लेकरा बाळांना काय खायचं?
आधी नव्हतेच, आम्ही घेतलेत आता.
कष्ट करू करू घेतले तर पैसे याजानं काढू काढू काय करायचं आता? मग चांगले रानं गेल्यावर आणि 1,500 रुपये द्यायले ना आमचे वावर लुटायले का तुम्ही?